नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी आली होती आडगावमध्ये. आडगावमध्ये आमचे रवी दादा आहेत, तर त्यांच्या नवीन उद्योगाला आम्ही भेट द्यायला आलो होतो. तर बघा त्यांनी कांडप सुरू केलेलं आहे, मिरची कांडप. तर मसाला तयार करतायत ते. तर मी आल्या आल्यास मला एवढा आनंद झाला की मी पहिल्यांदाच आली होती त्यांच्याकडे आणि मला पूर्ण माहीत नव्हतं की कांडप मशीन सुरू झालं असं. आणि आज पहिलाच दिवस होता त्यांच्याकडे यायचा. आणि बघा ते मसाला तयार करतायत. तर मला खूप आनंद झाला बघून. खूप कष्ट केले होते रविदादाने, संघर्ष खूप मोठा होता, पण आता खूप छान असा उद्योग सुरू केला त्यांनी. तर तो उद्योग बघूनच मला खूप आनंद झाला. तर थोडं थोडं मी सुद्धा तिथं त्यांना हातभार लावला आणि मी सुद्धा तिथं बघितलं. त्यांचं खा काम खूप अवघड काम होतं, ते सोपं नव्हतं. मिरची कांडप म्हणजे ते पण खूप मोठंच काम आहे. आणि इकडे बघा हे कांडप मशीन घेतलेलं आहे त्यांनी आता. आणि इकडे त्यांनी अगोदर तिखट वगैरे तयार करून ठेवलेलं होतं. आणि त्याच्यावर मिरची पावडर, मसाला, गरम मसाला असं सगळं तयार होतं. तर इकडे बघा जाड मिरचीसुद्धा तयार करून ठेवली होती. इकडे रोज भाजीसाठी सुद्धा मिरची तयार करून ठेवलेली होती. तर असं उद्योग आहे आमचा रविदादाचा. तर रविदादांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भरपूर संघर्ष केला आणि आज त्यांच्या संघर्षाला यश आलं. आणि साईडला मी पण थोडीशी उभी राहिली आणि मला सुद्धा असं वाटत होतं की मी माझाच उद्योग आहे की काय असं मला पण वाटत होतं. आणि आडगावचे दादा आहेत रवी दादा.